हाथ रख दे तू दिल पे जरा ओ.
ओ येडी मनी मम्मी दिलंय ते जिंग बोंबी लेवाला. होय होय मॅडम, शिकेलाय का तू?
हो, शिकलेली ना मी. विचार काय विचारायचंय ते इंग्लिश मध्ये उत्तर देते ना.
हो का? I love you.
पागल कुत्र्या.
सांग ना तुला, तुला इंग्लिश काय नाही, कुत्राला ना इंग्लिश म्हणत डॉग म्हणत.
खरंच सांगा, तू मला कधी सोडून नाही जाणार ना?
अरे येडी, मी तुना साथ आणि तुना हात मरापर्यंत ना सोडाव, माहित आहे का?
बड़ा हरामी हो बेटा।
ती दुखी रहीस ना बी खुश रहते मनी करत.
मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए.
मायणी शपथ, फक्त एकदा सोडी द्यावाला पाहिजे, इतला गंदा मारसून हिला डायरेक्ट.
सोडलं. शरद, खरं सांगा, तुझं माझ्याशिवाय एक पण गर्लफ्रेंड नाही ना?
अरे बाबा, तू शिवाय एक बी गर्लफ्रेंड नाही रे मनी. लाशाला तुला खरा ना पटाय ना तर मला एकदम जिगरी दोस्त गोरख, मी गोरखनी शपथ खाय ना सांगय, म्हणे एक बी गर्लफ्रेंड नाही तू शिवाय.
अच्छा, ठीक है.
काय आणा भाऊ, गोरख गया आणि तो तसं कायला चांगला होता ना. ओय प्लीज ना, आता तर म्हणते ओय अ तर म्हणते.
अबे साले.
तू दारू पण पित नाही, सिगरेट पण पित नाही, तुझे केस पण लाल नाही, कस काय तुला हो म्हणू मी?
ऐ तुला माहित आहे का मी काही रय?
कुठं राहतो तू?
धुळे जिल्हा मरय मी.
जलवा है हमारा.
धुया गई मी सोनगीर गई, दोंडाईचा उतरीन शादा गई.
आय, काय झालं रडायला?
मनी कोंबडी मरी गई.
मग कोंबडीच तर मेली, त्याच्यात काय एवढं रडतो? इथं माझी आजी मेली तरी मी नाही रडली.
मनी कोंबडी अंड देती, तुने आजी काय अंड देती?
अय थांब थांब थांब.
काय काय होताल?
सोन्याची चैन होती ना.
मग लिहिलेवा ना बरं येडी.
त्याची डिझाईनच नाही चांगली होती.
अरे सरकारी नोकरी लाग गई ना मला.
अरे पण कसली नोकरी लागली ते तर सांग.
अरे सरकारी दवाखाना मग झाडू मारायला नोकरी लागलाय मला अडीच हजार रुपया महिना ते.
ऐ थांब रे, गाडी मी आज चालवणार.
से जो टूटे कोई सपना, जग सुना सुना लागे, जग सुना सुना.
ऐ थांब, स्कूटी चालू होत नाही, चालू करून दे ना.
अच्छा ठीक है.
काय ना चालू आहे तू ना मॅकेनिकलला दकाडी दे.
ही घे चावी, लावून बघ बरं.
तेरा भला हो.
शरद, एक गोष्ट विचारू?
विचार न.
माल कशाला म्हणतात रे?
माल कशाला म्हणत अशा एखादी पोर किंवा एखादा पोऱ्या एकदम भारी दकाय त्याला माल म्हणत.
असं का? मग तुला एक गोष्ट सांगू?
सांग ना.
तू पण तर एक नंबर माल दिसतो.
तेरा भला हो.
अरे बाबनी बेकार त्रास होय म्हणा भाऊ, जोय रातला सपन मग लगीन वय जाय आणि सकाळला उठीन दकत तर डोळ्याला बायको दकाला ना भेटाय.
से जो टूटे कोई सपना, जग सुना सुना लागे जग.
शरद, मला एक सांग, मम्मी मध्ये आणि बायको मध्ये काय फरक असतो?
हम्म मम्मी म्हणजे बुकी कधीच मरू ना दे आणि बायको म्हणजे जिंदगीभर जगू ना दे.
तुनी बायको कशी नाचे राणी, कशी कोरी राणी.